हॅलो, नमस्कार. खूप मनापासून स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आणखी एका नवीन रेसिपीमध्ये. खूप स्पेशल आहे आजची ही रेसिपी, खूप मस्त होते. पाकामध्ये रसरशीत मुरलेली ही चंपाकळी सगळ्यांना आवडेल. एक वेळ नक्की ट्राय करा. खूप छान होती ही रेसिपी, बनवायला सोपी आहे पण खायला मात्र अतिशय टेस्टी अशी ही चंपाकळी तयार होते. तर एक वेळ नक्की ट्राय करा. ही माझी आजची रेसिपी आवडली तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, त्यासमोर येणारं बेल आयकॉन प्रेस करा. कमेंट करून मला नक्की सांगा ही चंपाकळी कशी तयार झालेली आहे ते. तर चला बघूया ही चंपाकळी बनवायची कशी ते. एका भांड्यामध्ये इथं मी 2 वाटी मैदा घेतलेला आहे. या मैद्यामध्ये फक्त पाव चमचा म्हणजे चवीपुरता मीठ घालायचं आहे. त्यानंतर एक 2 चमचे तेल घालायचं आहे आणि हे तेल आता या मैद्याला व्यवस्थित असं चोळून घ्यायचं, म्हणजेच या तेलाचं मोहन या मैद्याला लावून घ्यायचं व्यवस्थित. आणि आता थंड पाण्याने या मैद्याची आपल्याला कणिक भिजवून घ्यायची आहे. तर ही कणिक जास्त पातळ बनवायची नाही, आपली चपातीची जशी कणिक असते त्यापेक्षा थोडीशी घट्ट अशी ही कणिक आपल्याला भिजवून घ्यायची आहे. आता ही कणिक तयार झालेली आहे, याच्यावरती झाकण लावायचं आणि 10 ते 15 मिनिटांसाठी ही कणिक अशीच बाजूला ठेवून द्यायची. ही कणिक चांगली भिजती आपली तोपर्यंत आपण या चंपाकळीसाठी लागणारा पाक तयार करून घ्यायचा आहे. तर त्यासाठी ज्या वाटीनं मैदा घेतलेला होता त्याच वाटीनं 1.5 वाटी मी इथं साखर घेतलेली आहे. या साखरेमध्ये आता 1.75 वाटी पाणी घालून घेतलं आणि आता ही साखर विरघळेपर्यंत एकसारखं याला ढवळत राहायचं, मिक्स करत राहायचं, नाहीतर मग साखरेचे क्रिस्टल्स होतात बुडाला आणि आपला पाक व्यवस्थित तयार होणार नाही. तर आता ही साखर विरघळेपर्यंत एकसारखं त्याला ढवळत राहायचं. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. एकदा का साखर विरघळली की अगदी 4 ते 5 मिनिटांमध्ये आपला हा पाक तयार होतो. यामध्ये मी 2 वेलची घातलेल्या आहेत. जर वेलची पावडर वापरायची असेल तर पावडर देखील वापरू शकता. आणि आता बघू शकता साखर पूर्णपणे विरघळलेली आहे. आपल्याला एक तरी किंवा 2 तरी पाक बनवायचा नाही, तर थोडासा चिकट पाक झाला पाहिजे इतपत आपल्याला हा पाक बनवून घ्यायचा आहे. आता इथं 3 ते 4 मिनिटे झालेले आहेत. आपण पाक चेक करूया. साखर विरघळल्यानंतर 3 ते 4 मिनिटांमध्ये पाक आपला परफेक्ट तयार होतो. फक्त थोडासा चिकट असा आपल्याला पाक लागतो. तर आता हा पाक आपला तयार झालेला आहे. मी गॅसची फ्लेम पूर्णपणे बंद करते.
आणि हे पाकाचं भांडं आपण बाजूला उतरवून ठेवायचं आहे. या पाकामध्ये 1 चमचा लिंबूचा रस घातलेला आहे, 5 ते 7 थेंब लिंबूचा रस घातलेला आहे, कारण हा पाक घट्ट व्हायला नको म्हणून. आता हे भांडं असंच बाजूला ठेवून देऊया. आपली ही कणिक देखील व्यवस्थित छान भिजलेली आहे. एक मिनिटभर मळून घेऊया. आणि आता याचे लहान लहान तुकडे करून घ्यायचे आहेत, गोळे बनवून घ्यायचे आहेत. तर चंपाकळी तुम्हाला कोणत्या आकारात बनवायची आहे त्यानुसार तुम्ही याचे तुकडे करून घ्या. आपण जी चंपाकळी बनवतो त्या चंपाकळीच्या पाकळ्या किंवा तिचा आकार व्यवस्थित दिसला पाहिजे, परफेक्ट दिसला पाहिजे अशा अंदाजाने आपण गोळा घ्यायचा आहे. हा गोळा आता मैद्यामध्ये बुडवून घ्यायचा आणि छान असा पातळ लाटून घ्यायचा आहे. लागेल तसं मैद्याचा वापर करायचा आणि एकदम पातळ असं हे लाटून घ्यायचं. गोल आकारात नाही तर थोडंसं लंबगोल आकारामध्ये ही पोळी लाटून घ्यायची. त्याच्या दोन्ही बाजूच्या कडा मी काढून घेते आणि बाजूच्या कडा देखील जास्त बाहेर वाटत असेल तर त्या देखील कट करून घ्या. आता यांना आतल्या बाजूनी चाकूनी कट लावून घ्यायचे आहेत. तर इथं बघू शकता मी कसे कट करून घेते. म्हणजेच या चंपाकळीला पाकळ्या बनवून घ्यायच्या आहेत. तर इथं बघू शकता मी या प्रकारे या पाकळ्या बनवून घेतलेल्या आहेत, व्यवस्थित अशा कट लावून घेतलेल्या आहेत. आता याच्यावरती थोडासा मैदा भुरभुरायचा, कारण या पाकळ्या एकमेकाला चिटकायला नकोत म्हणून त्या मोकळ्या राहतील. दोन्ही काठांनी बोटांनी थोडंसं पाणी लावून घ्यायचं, त्याला एक घडी घालायची आणि त्याचे दोन्ही बाजूचे काठ हलक्या हाताने चिटकवून घ्यायचे, कारण ते तेलामध्ये गेल्यानंतर मोकळे होणार नाहीत. पुन्हा दुसरी घडी घालायची, पुन्हा थोडंसं प्रेस करून व्यवस्थित चिटकवून घ्यायचं. आणि इथं बघू शकता दुसरी घडी घातल्यानंतर हाताने दोन्ही बाजूंना या प्रकारे चिमटून घ्यायचं आहे. तर बोटाने व्यवस्थित ते प्रेस करून या प्रकारे त्याला आकार देऊन घ्यायचा. आणि आता चंपाकळीचं एक टोक आहे ते मधल्या भागामध्ये ज्या पाकळ्या आहेत त्याच्याबरोबर मध्ये आतल्या बाजूनी घालायचं आणि दुसऱ्या बाजूनी बाहेर घ्यायचं. इथं बघू शकता या प्रकारे या चंपाकळीला आकार देऊन घ्यायचा. जर असं काही करायचं नसेल तर आहे तसं सुरुवातीला आपण दोन्ही बाजू जेव्हा प्रेस करून घेतल्या तशीच चंपाकळी ठेवली तरीही चालेल. जर असा आकार द्यायचा असेल तर असा आकार देऊन घ्या. त्याच्या पाकळ्या बघू शकता व्यवस्थित मोकळ्या आहेत, एकही पाकळी चिकटलेली नाही. आणि या पाकळ्या अशाच तेलामध्ये गेल्यानंतर खुलून येतात आणि त्यामध्ये रसरशीत असा पाक अगदी सहज मुरतो. आता आणखी एक दाखवते. दोन्ही बाजूंना पाण्याचा बोट लावून घेतला. आता एक घडी घालायची दोन्ही बाजू थोड्याशा प्रेस करून चिटकवून घ्यायच्या. आता पुन्हा एक घडी घालायची, पुन्हा थोडंसं प्रेस करायचं आणि दोन्ही बाजूला दोन्ही बोटांनी या प्रकारे चिमटायचं, म्हणजे त्याचा चंपाकळीचा आकार तयार होतो. आणि आता बघू शकता याच्या सगळ्या पाकळ्या कशा मोकळ्या आहेत. जर काही पाकळ्या चिकटलेल्या असतील तर त्या मोकळ्या करून घ्यायच्या आणि ही आपली चंपाकळी तयार झाली. जर तुम्हाला ते ट्विस्ट करायचं नसेल तर आहे अशी चंपाकळी तळून घेतली तरीही चालते. ही चंपाकळी देखील तेलामध्ये गेल्यानंतर व्यवस्थित फुलते, अगदी मस्त दिसते. तर तुम्हाला जसं पाहिजे तसा या चंपाकळीला आकार देऊन घेऊ शकता. इथं मी एकाच वेळी ट्विस्ट केलं असंही करून घेऊ शकता किंवा दोन्ही बाजूने देखील करून घेऊ शकता. इथं बघू शकता मस्त दिसते ही चंपाकळी तळल्यानंतर, अगदी क्रिस्पी होते, कुरकुरीत होते. आणि या चंपाकळीच्या ज्या पाकळ्या आहेत या पाकळ्या पाकामध्ये गेल्यानंतर छान अशा मुरतात आणि एकदम टेस्टी अशी ही आपली चंपाकळी परफेक्ट तयार होते. तर अशाच आणखी काही चंपाकळी मी बनवून घेते आणि त्यानंतर पुढची प्रोसेस बघूया. आता चंपाकळी बनवून तयार झालेले आहेत. आपलं तेल देखील छान गरम झालेलं आहे. आपल्या या चंपाकळी आपण तेलामध्ये सोडून घेऊया. तर एका वेळी जितक्या येतील तितक्या चंपाकळी तेलामध्ये सोडायच्या आणि थोडासा रंग बदलेपर्यंत, क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायच्या. 1 ते 1.5 मिनिटाचा वेळ लागतो या चंपाकळी तयार करून घ्यायला, तळून घ्यायला, कारण हलक्या नाजूक पाकळ्या आहेत, त्या पाकळ्या लगेच तळून होतात आणि त्यावर रंग यायला सुरुवात होते. तर या चंपाकळी दुसऱ्या बाजूने देखील थोड्याशा क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायच्या. थोडासा गोल्डन ब्राऊन कलर झाला की या चंपाकळी काढून घ्यायच्या. म्हणजे ज्याप्रमाणे आपण करंजी तळून घेतो अगदी त्याचप्रमाणे या चंपाकळी तळून घ्यायच्या आहेत. खूप नाजूक असतात या चंपाकळी, यांच्या पाकळ्या अगदी लगेच तुटतात. इथं बघू शकता चंपाकळींना रंग यायला सुरुवात झालेला आहे, तेलाचे बुडबुडे पूर्ण कमी झालेले आहेत. आता या चंपाकळी मी काढून घेते आणि काढून घेतलेल्या चंपाकळी बाहेर न ठेवता त्या लगेच पाकामध्ये घालायचे. आपला पाक देखील थोडासा गरमच असतो आणि जर पूर्ण पाक थंड झालेला असेल तर थोडासा गरम करून घ्या. म्हणजे गरम गरम पाकामध्ये या गरम चंपाकळी घातल्या की लगेच त्या पाकामध्ये मुरतात. आता इथं या चंपाकळी मी पाकामधून बाहेर घेतलेल्या आहेत आणि बघू शकता अगदी छान पाकामध्ये रसरशीत अशा मुरलेले या चंपाकळी खूप मस्त दिसतात दिसायला.
याच्यावरती थोडेसे बदाम आणि पिस्ताचे तुकडे मी घातलेले आहेत आणि ही चंपाकळी आता खायला तयार झालेली आहे. बघू शकता पूर्ण आतमध्ये रसरशीत असा पाक मुरलेला आहे. पाकामध्ये पूर्ण बुडालेल्या या चंपाकळी खूप मस्त लागतात चवीला. ज्याप्रमाणे आपण खाजा बनवतो, एक वेळ बनवलेला खाजा पूर्ण महिनाभर टिकतो, तशाच या चंपाकळी देखील पूर्ण महिनाभर आरामात टिकतात. इथं बघू शकता जसं आपण प्रेस करतो तसं आतमधून पाक बाहेर येतो आणि प्रत्येक पाकळी मोकळी होते. बघू शकता एकही पाकळी चिकटलेली नाही. खूप नाजूक आणि अतिशय टेस्टी अशी ही चंपाकळी तयार झालेली आहे. पाकामध्ये रसरशीत असलेली ही चंपाकळी एक वेळ नक्की ट्राय करा, तुम्हाला खूप आवडेल. आणि जर ही रेसिपी आवडली तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करून मला नक्की सांगा ही चंपाकळी तुम्हाला कशी वाटली ते. त्याबरोबर ही रेसिपी आवडली तर ही रेसिपी तुम्ही इतरांच्या बरोबर देखील नक्कीच शेअर करा. Thank you.